बंदी अ, महिला युवा मोर्चाच्या वतीने आज इथं अवधान गावामध्ये निंबानगरमध्ये अ, महिलांची मोठी मीटिंग इथं पार पडली. अ, गणेश मंदिर इथं बांधलं जात आहे आणि अ, या गणेश मंदिराजवळ इथं रहिवाशांची मोठी वस्ती आहे निंबानगरची आणि इथं जवळच अ, बिअर बार तसेच दारूचं दुकान सुरू करण्यात येत आहे मोठं. अतिशय नागरिकांना याच्याने मोठा त्रास होणार आहे आणि त्याच्यामुळे ही मोठी मीटिंग इथं पार पडली. सगळ्या म- नागरिकांचा, येथील नागरिकांचा येथील दारूच्या नवीन सुरुवात होणाऱ्या दुकानाला विरोध आहे आणि त्या विरोधाला अ, हे करत आम्ही उद्या सकाळी अ, साडे अकरा वाजता कलेक्टर ऑ- ऑफिसला आम्ही सगळ्या महिला भगिनी तिथं कले मा- माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी जाणार आहोत. तर अ, प्रत्येक येथील अ, अवधान येथील गावातल्या महिलांचं म्हणणं आहे की यामुळे इथं मोठ्या प्रक- प्रमाणावर महिलांचे छेडखानीचे प्रकार वाढणार आहेत, तसे तरुण हे द- व्यसनाधीन होणार आहेत आणि अ, हे जे हो- होत असलेलं जे दुकान आहे नवीन दारूचं ते बंद करण्यात यावं ही सर्वांची मागणी आहे. अ, अवधान येथील नवीन दारूचं दुकान बंद झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. अवधान येथील नवीन द- सुरू होणारं दारूचं दुकान बंद झालंच पाहिजे. तर उद्या सर्व महिला भगिनींनी उद्याच अ, जिल्हाधिकारी कार्यालय इथं यायचं आहे निवेदन द्यायला कलेक्टरांना, तर सगळ्यांनी यायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. दारूबंदी झालीच पाहिजे.